नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे सावित्रीबाई फुले या विषयावरती चालू घडामोडींवरती आधारित सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे सावित्रीबाई फुले चालू घडामोडींच्या प्रकाशात प्रेरणादायी मराठी भाषण. अंधारात दीप पेटविला, अंधारात दीप पेटविला, ज्ञानाचा मार्ग दाखविला, ज्ञानाचा मार्ग दाखविला. स्त्रीच्या हातात लेखणी देऊन, स्त्रीच्या हातात लेखणी देऊन इतिहासच त्यांनी घडविला, इतिहासच त्यांनी घडविला. अंधारात दीप पेटविला, ज्ञानाचा मार्ग दाखविला, स्त्रीच्या हातात लेखणी देऊन इतिहासच त्यांनी घडविला. आदरणीय अध्यक्ष महोदय, मान्यवर पाहुणे, शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय सहकारी बंधूंनो, भगिनींनो, आज आपण ज्या थोर व्यक्तिमत्वाची आठवण काढत आहोत त्या म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. त्यांनी पेटवलेली शिक्षणाची ज्योत आजही आपल्या समाजाला दिशा देत आहे. स्त्री शिक्षण, समानता, सामाजिक न्याय याविषयीचे त्यांचे विचार आजच्या चालू घडामोडींशी अतूटपणे जोडलेले आहेत.
आजच्या डिजिटल युगात आपण डिजिटल इंडिया, बेटी बचाओ बेटी पढाओ, ऑनलाईन शिक्षण, कौशल्य विकास यांसारख्या विषयांवर चर्चा करतो. पण या सगळ्यांची मुळे सावित्रीबाई फुलेंच्या विचारांतच आहेत. मुलींच्या शिक्षणासाठी समाजाच्या विरोधाला सामोरे जात त्यांनी शाळा सुरू केल्या. आजही ग्रामीण भागात शिक्षणातील दरी, मुलींचे शाळाबाह्य होणे, सुरक्षिततेचे प्रश्न दिसतात. अशा वेळी सावित्रीबाईंचा संघर्ष आपल्याला प्रेरणा देतो. आजही प्रश्न तेच आहेत. आजही प्रश्न तेच आहेत. फक्त रूप बदललेले आहे. फक्त रूप बदललेले आहे. शिक्षणाशिवाय मुक्ती नाही. शिक्षणाशिवाय मुक्ती नाही हे सत्य अढळ राहिले आहे. हे सत्य अढळ राहिले आहे. आजही प्रश्न तेच आहेत, फक्त रूप बदलले आहे. शिक्षणाशिवाय मुक्ती नाही हे सत्य अढळ राहिले आहे. आजच्या घडामोडींमध्ये स्त्री समानतेवर चर्चा होत असताना कामाच्या ठिकाणी समान वेतन, सुरक्षित वातावरण, सन्मान यांची गरज अधोरेखित होते.
सावित्रीबाईंनी केवळ शिक्षणच नव्हे तर विधवा पुनर्विवाह, अस्पृश्यता निवारण, स्त्री स्वाभिमान यासाठीही काम केले. आज सोशल मीडियावर स्त्रीद्वेष पसरत असताना त्यांच्या विचारांची अधिक गरज आहे. शब्दांनी नव्हे कृतीने त्यांनी, शब्दांनी नव्हे कृतीने त्यांनी समाजाला आरसा दाखविला, समाजाला आरसा दाखविला. समतेचा दीप उंच धरून, समतेचा दीप उंच धरून अन्यायावर प्रकाश टाकिला, अन्यायावर प्रकाश टाकिला. शब्दांनी नव्हे कृतीने त्यांनी समाजाला आरसा दाखविला. समतेचा दीप उंच धरून अन्यायावर प्रकाश टाकिला. आज पर्यावरण, आरोग्य, मानवी हक्क यांसारख्या विषयांवरही आपण सजग होत आहोत. सावित्रीबाईंचे मानवतावादी विचार या सगळ्यांना स्पर्श करतात. महामारीत समाजसेवेचे महत्त्व आपण पाहिले. सावित्रीबाईंनी प्लेगच्या काळात रुग्णांची सेवा करून मानवतेचा आदर्श घालून दिला. सेवेचा मार्ग कठीण असतो, पण तोच खरा धर्म आहे. सेवेचा मार्ग कठीण असतो, पण तोच खरा धर्म आहे.
माणुसकी जपली तरच, माणुसकी जपली तरच समाजाचे भविष्य उज्ज्वल आहे. समाजाचे भविष्य उज्ज्वल आहे. सेवेचा मार्ग कठीण असतो, पण तोच खरा धर्म आहे. माणुसकी जपली तरच समाजाचे भविष्य उज्ज्वल आहे. मित्रांनो, आजच्या काळात सावित्रीबाई फुले म्हणजे केवळ इतिहास नाहीत, ते आपल्या वर्तमानाचा मार्गदर्शक आहेत. प्रत्येक मुलीपर्यंत शिक्षण पोहोचवणे, प्रत्येक स्त्रीला सन्मान देणे आणि अन्यायाविरुद्ध उभे राहणे हेच त्यांना खरे अभिवादन ठरेल. ज्ञान, समता, माणुसकी हे त्यांच्या विचारांचे सार. सावित्रीबाईंच्या पावलावर पाऊल ठेवूया, घडवूया नवा समाज साकार. ज्ञान, समता, माणुसकी हेच त्यांच्या विचारांचे सार. सावित्रीबाईंच्या पावलावर पाऊल ठेवूया, घडवूया नवा समाज साकार. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती. धन्यवाद.